नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातील hingoli जिल्ह्यातल्या एका खूप महत्त्वाच्या आणि प्रसिद्ध मंदिराबद्दल बोलणार आहोत, औंढा nagnath.
हो, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक, नागेश्वर किंवा nagnath म्हणून ओळखलं जाणारं हे ठिकाण.
अगदी. आणि ह्या मंदिराविषयी इतक्या गोष्टी आहेत ना, म्हणजे त्याचा इतिहास, बांधकाम, कथा, खूप काही.
बरोबर, खूप जुन्या काळापासून संदर्भ मिळतात याचे.
हो, आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यातून आपण ह्या मंदिराचा इतिहास, त्याची जी काही वेगळी रचना आहे आणि अर्थातच त्याचं धार्मिक महत्त्व समजून घेऊया.
नक्कीच. सुरुवात कुठून करायची? महाभारतापासून?
हो, तिथूनच करूया. कारण स्रोतांमध्ये असं म्हटलंय की हे मंदिर मूळ पांडवांनी बांधलं होतं म्हणे, म्हणजे त्यांच्या 14 वर्षांच्या वनवासात.
हो, युधिष्ठिराने बांधलं असं सांगतात. आणि म्हणूनच काही जण याला पृथ्वीवरचं पहिलं म्हणजे आद्य jotirling मानतात.
किती जुनी गोष्ट. आणि मग ती दारुका राक्षसाची कथा पण आहे. हो, दारुका नावाचा राक्षस होता. त्याने सुप्रिया नावाच्या शिवभक्ताला बंदी बनवलं होतं दारुका वनात.
आणि मग तिच्या भक्तीमुळे, म्हणजे ती ओम नमः शिवाय जप करत होती, त्यामुळे भगवान shiv प्रकट झाले.
हो, आणि त्यांनी त्या राक्षसाला मारलं आणि तिथेच jotirling रूपात राहिले, नागेश्वर म्हणून.
अच्छा.
या झाल्या पौराणिक कथा. पण मग जे आत्ताचं मंदिर दिसतं ते कधीचं?
ऐतिहासिकदृष्ट्या बघितलं तर आजची जी वास्तू आहे ती साधारण 13व्या शतकातली आहे. सेऊण राजे होते, म्हणजे यादव राजवंश.
त्यांनी बांधली.
हो, हेमाडपंथी शैली म्हणतात त्याला. म्हणजे कसं, मोठे घडीव दगड एकमेकांत गुंतवून केलेलं बांधकाम आणि कोरीवकाम खूप सुंदर असतं या शैलीत.
ऐकलंय मी हेमाडपंथी शैलीबद्दल, मजबूत आणि टिकाऊ असते म्हणे.
अगदी. पण असंही म्हणतात की हे मंदिर आधी 7 मजली होतं, खूप भव्य.
7 मजली? अरे देवा!
मग काय झालं?
नंतरच्या काळात विशेषतः औरंगजेबाच्या आक्रमणात त्याला बरीच हानी पोचली. काही भाग पाडले गेले.
ओ, पण मग नंतर 18व्या शतकात मल्हारराव होळकरांच्या सूनबाई राणी अहिल्याबाई होळकर त्यांनी याचा जीर्णोद्धार केला.
अच्छा, अहिल्याबाईंनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केलाय ना?
हो, अगदी. त्यांच्यामुळे अनेक प्राचीन वास्तू आज टिकून आहेत. आणि ह्या मंदिराचा वारकरी संप्रदायाशी पण खूप जवळचा संबंध आहे. संत नामदेव, विसोबा खेचर, ज्ञानेश्वर.
हो, ती नामदेवांची गोष्ट तर खूपच प्रसिद्ध आहे, कीर्तनाची.
हो ना, म्हणजे नामदेव कीर्तन करत होते आणि तिथल्या पुजाऱ्यांनी त्यांना अडवलं, म्हणाले बाहेर जाऊन करा. मग नामदेव मंदिराच्या मागच्या बाजूला गेले आणि कीर्तन करू लागले. आणि काय चमत्कार झाला म्हणतात की?
अख्खं मंदिर फिरलं.
हो, म्हणजे शिवलिंगाचं तोंड नामदेवांच्या दिशेने झालं आणि नंदी जो देवाच्या समोर असतो तो मागच्या बाजूला गेला.
आजही नंदी तिथेच आहे, मागच्या बाजूला.
काय विलक्षण गोष्ट आहे ही. म्हणजे ही फक्त कथा नाही, तर आजही त्याची खूण दिसते तिथे. नंदी मागच्या बाजूला असणं हे खूपच वेगळं आहे.
म्हणूनच हे मंदिर इतकं खास आहे. आणि ह्यामुळेच कदाचित तो वाद पण आहे ना, की खरं नागेश्वर jotirling कुठे आहे? औंढा nagnath इथे की गुजरातमध्ये द्वारकेला?
हो, ऐकलंय मी. शिवपुराणात दारुकावन म्हणून उल्लेख आहे. आता ते दारुकावन नेमकं कुठे?
बरोबर. काही जण म्हणतात महाराष्ट्रातलं हेच ते ठिकाण, कारण द्वारकेला असं घनदाट जंगल नाही, पण दोन्ही ठिकाणांची श्रद्धास्थानं म्हणून मान्यता आहे.
बरं, आता मंदिराच्या रचनेबद्दल बोलूया थोडं. जागा किती मोठी आहे ही?
मंदिर परिसर तसा मोठा आहे, जवळपास 60,000 चौरस फूट. त्यातलं मुख्य मंदिर 7,200 चौरस फुटांचं आहे आणि उंची साधारण 60 फूट.
आणि सगळ्यात वेगळं वैशिष्ट्य म्हणजे त्याचा गाभारा, म्हणजे गर्भगृह.
हो, तो जमिनीच्या पातळीखाली आहे. म्हणजे दोन पायऱ्या उतरून खाली जावं लागतं. आणि त्याची उंची पण खूप कमी आहे, फक्त 3.5 फूट.
म्हणजे वाकूनच दर्शन घ्यावं लागत असणार. किती शांत आणि गूढ वाटत असेल तिथे.
अगदी. आणि जसं म्हटलं, हेमाडपंथी शैली आहे, मोठे दगडी खांब, त्यावर सुंदर कोरीव काम, देवदेवता, पौराणिक प्रसंग, नक्षीकाम खूप तपशीलवार येते.
आणि मंदिराच्या कळसावर मोठा नाग आहे का?
हो, नागेश्वर नावाप्रमाणेच. आणि आतली रचना पण वेगळी. नंदी मागे, लिंग दक्षिणाभिमुख आणि गोमुख पूर्वेकडे. हे सामान्य शिवमंदिरांसारखं नाही.
खरंच वेगळं आहे. आणि ऐकलंय की मुख्य मंदिराभोवती अजून बरीच लहान लहान मंदिरं आहेत.
हो, म्हणतात की इतर 11 ज्योतिर्लिंगांना समर्पित 12 छोटी मंदिरं आहेत. शिवाय 108 लहान देवळं आणि 68 शिवलिंग आहेत त्या परिसरात. एक तीर्थक्षेत्रच आहे ते जणू.
आणि मुख्य दैवत जे आहे नागेश्वर jotirling, ते स्वयंभू आहे म्हणतात?
हो, स्वयंभू मानलं जातं. गर्भगृहात जी लिंग आहे त्याचा खालचा भाग शाळीग्राम शिळेचा आणि वरचा भाग वाळूचा आहे असं वर्णन करतात.
नागेश्वर म्हणजे नागांचा देव, म्हणजे काहीतरी संबंध असणार नागांशी.
श्रद्धा अशी आहे की हे लिंग सर्व प्रकारच्या विषांपासून रक्षण करतं, खास करून सर्पदंशापासून. म्हणून लोक इथे अभिषेक करतात. आणि हो, पुरुषांना अभिषेक करताना वरचा शर्ट काढावा लागतो, हा एक नियम आहे तिथे.
सण वगैरे कोणते महत्वाचे इथे?
महाशिवरात्री आणि श्रावण महिना तर खूप महत्वाचा. विशेषतः श्रावणी सोमवारी प्रचंड गर्दी असते, मोठी जत्रा भरते.
आणि नेहमीच्या वेळेचं काय?
साधारणपणे सकाळी 4 किंवा 5 वाजता उघडतं आणि रात्री 9पर्यंत दर्शन चालू असतं. दिवसातून 3 वेळा आरती होते.
इथे ती नाग नागिण अर्पण करायची पण पद्धत आहे ना?
नागदोषासाठी.
हो, बरोबर. नागदोषापासून मुक्ती मिळावी म्हणून धातूचे नागनागिण इथे अर्पण करण्याची प्रथा आहे.
तर एकंदरीत पाहिलं तर औंढा nagnath हे खूपच विलक्षण ठिकाण आहे.
त्याचा महाभारताशी संबंध, जमिनीखालचा गाभारा, मागच्या बाजूला असलेला नंदी, संत नामदेवांचा प्रभाव, स्थानाबद्दलचा वाद, कितीतरी गोष्टी आहेत.
नक्कीच. या सगळ्या माहितीमधून मंदिराचं ऐतिहासिक, धार्मिक आणि स्थापत्यदृष्ट्या असलेलं महत्त्व स्पष्ट होतं. आणि हे सगळं ऐकल्यावर मनात एक प्रश्न येतोच.
कोणता?
नाही, म्हणजे तुम्हीच म्हणालात तसं.
अच्छा, हो. म्हणजे मंदिराची ही जी काही असामान्य रचना आहे, जसं गाभारा खाली असणं किंवा नंदीचं मागच्या बाजूला असणं किंवा मंदिराचं फिरण्याची कथा, ह्या गोष्टी फक्त कथा आहेत की त्यातून त्या काळातल्या लोकांचा श्रद्धा, त्यांचा इतिहास, त्यांच्या परंपरा यांचं काही प्रतिबिंब दिसतं? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं.